त्याचं नावलौकिक वाढवण्याचं काम केलं अधिकारी वर्गामध्ये असे पारनेर भूषण पुरस्कार ज्यांना आपण या ठिकाणी दिला असे आपलं सर्वांचं भूषण पोलीस दलामध्ये अतिशय कर्तव्यदक्ष म्हणून अधिकारी म्हणून ज्यांनी काम करत आहे असे सुधाकरजी पठारे शिक्षण आणि समाजामध्ये नेहमी सामाजिकता जप त्या ठिकाणी काम करणारे नवनाथजी साबळे साहेब शिक्षण विभागामध्ये खऱ्या अर्थाने मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागामध्ये एक प्रमुख प्रमुखाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पडत असताना आपल्या तालुक्याचं आणि सर्वसामान्यांचं नातं आजही टिकून ठेवण्याचं काम केलं असे सी की पावडे साहेब आरोग्यामध्ये खऱ्या अर्थाने कोविडच्या महामारीमध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने अनेकांना जीवदान देण्याचं काम केलं असे डॉक्टर आडसूळ साहेब असो आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य कुटुंबातून एक नोकरीच्या निमित्ताने मुंबईसारख्या ठिकाणी आल्यानंतर एक यशस्वी उद्योजक म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतो म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करणे आपण म्हणतो ते खऱ्या अर्थाने करून दाखवण्याचं काम केलं असे नापसे उद्योगरत्न म्हणून ज्यांना पुरस्कार दिला त्यांनी अडीचशे गाड्यांचे मालक म्हणून या ठिकाणी आज आपण पाहतो त्यांच्याकडे असे गोविंदजी सांबळे साहेब असो व्यासपीठावर अनेक मान्यवरांना बोलायचं होतं मुंबईचे आमचे नेते या भागाचे राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष सतीशजी पाटील साहेब गोवारे साहेब जाधव साहेब अनेक मान्यवर तालुक्यातून आलेले तालुक्याचे सभापती बाबाजी तट्टेसाहेब असो साहेब पवारसाहेब असो असे अनेक मान्यवर त्या ठिकाणी बोलणार होते कराडवरून आमचे युवराज पाटील आलेले आहेत वेगवेगळ्या भागातून कोर्निव्हलवरून आमचे काही मंडळी आलेले आहेत असे सर्वांना बोलणं गरजेचं होतं आमच्या महिलासुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे बेचाऱ्या महिलांचा अगदी कुंकाचा कार्यक्रम त्यासुद्धा बोलणं अपेक्षित होतं पण वेळेचा विचार करता शेवट पाच वाजता महिला येऊन बसल्या थे थे बेचाऱ्या आणि आपण त्या ठिकाणी जास्त वेळ कार्यक्रमाला त्या ठिकाणी लावणं हे पण चुकीचं आहे अजून जेवण पण करायचं आहे बऱ्याच जणांना आणि गावातून खऱ्या अर्थाने बरेच त्या ठिकाणी कार्यकर्ते सकाळी आठ नऊ वाजल्यापासून घराच्या बाहेर पडले मी खऱ्या अर्थाने सर्वांना धन्यवाद देतो आणि ज्यांनी इतका आकर्षितपणे कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आमचे नवी मुंबई असू मुंबई असू ठाणा असू घाटकोपर असू वेगवेगळ्या विभागातील प्रतिष्ठानचे सर्व माझे शिलेदार यांना खऱ्या अर्थाने याचं सर्व या कार्यक्रमाचं श्रेय जातं कारण नामूल्य करत राहिलं तर या नाव विसरणार ते म्हणून मी तर फार स्वयंपाकाला वाढण्यापासून होतं माझंच नाव राहायला राहिलं बरोबर मुळे सर्व आमचे इतके जीवाभावाचे जी कार्यकर्ते विचारे म्हणजे आपला कार्यक्रम आपला घरातला कार्यक्रम ह्या भावनेने अतिशय तळमळीने काम करणारे माझे सर्व सहकारी इतका मोठा मुंबईसारख्या का ठिकाणी कार्यक्रमाचं का आयोजन केलं त्याबद्दल सर्वांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो त्यांच्याच खांद्याला खांदा लावून आमच्या माता भगिनीसुद्धा बिचार म्हणजे कुंकाचा कार्यक्रम का एक चार दिवसापासून नाही म्हणण्यापेक्षा आठ दिवसापासून महिलांची यादी करण्यापासून प्रत्येक महिलाला या ठिकाणी मान सन्मान दिला पाहिजे म्हणजे त्या महिलासुद्धा आमच्या माघनं राहतात त्यांनीसुद्धा खांद्याला खांदा लावून आमच्या सर्व सहकाऱ्यांचे काम केलं त्यांनासुद्धा त्या ठिकाणी धन्यवाद देतो आणि खऱ्या अर्थाने प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण आपल्या मुंबई मधील सर्व घटकांना एकत्रित करून आणि अडचणीच्या काळामध्ये त्या ठिकाणी आधार देण्याचं काम करत असतो म्हणजे कोविडच्या महामारीमध्ये तर या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण कित्येक लोकांना मुंबईमध्ये जीवदान दिला असं रात्रीचा एक दोन अडीचची घटना मला अडीच वाजता फोन आला नवी मुंबईमधून एक फोन आला आणि एक ठाण्यातून फोन आला त्यावेळेस व्हेंटिलेटरचं बेड सुद्धा मिळत नव्हतं आणि मला रात्री दोन सव्वा दोनला फोन आला की व्हेंटिलेटरचं बेडची आवश्यकता ना आहे नाही तर पेशंट त्या ठिकाणी पेशंटचं काही खरं आणि ठाण्यातून फोन आला दुसरा नवी मुंबईमधून फोन आला मी रात्री सव्वा दोन अडीचच्या दरम्यान मी फोन पाहिल्यानंतर मी लगेच आपल्या मुंबई प्रतिष्ठानच्या ग्रुपवर मेसेज टाकला की असे असे दोन पेशंट आपल्यानं आपल्याला व्हेंटिलेटरचं बेड आवश्यक आहे मी फोनवर मेसेज टाकला आणि दहाव्या मिनिटात तर मला रिप्लाय आला की दोन्ही पेशंटला त्या ठिकाणी ॲडमिट केलं आणि दुसऱ्या दिवशी त्या नातेवाईकांचा फोन आला की तुमच्यामुळे आमच्याकडे तुम्हाला जीवदान मिळालं म्हणजे खऱ्या अर्थाने जीव जीवतून काम करणं आमची मंडळी एक तर एक दिवसात एक दु, एक दिवस दु, अशी घटना घडली गंधाट मामांच्या नाताच्या लग्नाला आम्ही गेलो मी स्टेजवर चढत असताना मला एक फोन आला की एक बाळ मयत झालं आणि गावाकडे नेण्यासाठी पंधरा हजार रुपये अँबुलन्स पंधरा हजार रुपये ते भाडं मागतात काही कमी होईल का मी वर चढत असताना मेसेज टाकला ग्रुपवर मुंबई प्रतिष्ठानच्या की सांगितलं असे असे अँब्युलन्सची आवश्यकता कमी भाड्यामध्ये अँबुलन्स मिळेल का मी फोटो काढून खाली होऊस तर मला लगेच चार पाच जणांचे फोन आले अँब्युलन्स पुढे पाठवायची एक तर मला काय असं नाही तुम्हाला काय भाडे द्यायचे ते द्या दुसरं तर मला एका कोणाला काही भाडं देऊ नका अँब्युलन्स पुढे पाठवायची सांगा म्हणजे तत्परता जी म्हणतात ती माझ्या या सर्व जीवाभावांच्या सहकार्यामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते म्हणजे मी सुद्धा इतक्या भाग्यवान आहे की मला इतके जीवाभावाचे सह सहंगणी मिळाले इतके जीवाभावाचे माझे हे सर्व सहकारी मिळाले माझंसुद्धा या ठिकाणी भाग्य आहे मी तर बऱ्याच वेळा सांगतो माझे आईवडील जेवढे दे श्रेष्ठ आहे तेवढेच माझ्याशी म्हणजे मला एवढं जीवा पार प्रेम करणारे माझे सहकारी मला मिळाले हे सुद्धा माझ्यासाठी तेवढेच महत्वाचे श्रेष्ठ आहे राजकारण समाजकार्य होत असतो राजकारण हा भाग घेऊन असतो पण सगळ्यात महत्त्वाची समाजाची सामाजिक की बांधिलकी ठेवली पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं असतं त्यामुळं इतकं जीवातून काम करणारे सर्व सहकारी या ठिकाणी भेटले मला त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो दे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम केला आपणसुद्धा कोविडवर आला कोविडच्या कोविडमध्ये जे काम केलं त्यावर आपण एक डॉक्युमेंटरी आपल्या काही आपल्या तालुक्यातील काही सहकार्याने बनवली एक दीड घंट्याची डॉक्युमेंटरी बनवली त्याचा आज टेलरसुद्धा आज या ठिकाणी प्र, प्रदर्शित झालेला आहे तीसुद्धा थोड्या दिवसात आपण ते डॉक्युमेंटरी आपण त्या ठिकाणी प्रदर्शित करणार आहे कोविड मी आज बोललेला कोविड यावर मी एक पुस्तकसुद्धा लिहिलेलं आहे कारण ते पुस्तकसुद्धा आपण थोड्या दिवसात प्रदर्शित करणार आहे मी तर बऱ्याच वेळा सांगतो किती माणूस निर्णय या सण कसा असला मी लिहिलेलं जर पुस्तक वाचलं ना तो रडल्याशिवाय राहणार नाही कारण मी जे अनुभवले होते कोविडच्या काळात ते माझ्या माहितीनुसार तुम्ही अनुभवलेलं नसेल शेवट आता नानाने मगाशी सांगितलं उल्लेख केला कोविडच्या काळामध्ये नाना, नाना मुंबईकरांसाठी तर इतक्या गावात कधी कधी दुय्यम वागणूक देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होत होता मुंबईकर आले तर म्हणायचे त्यांना घरात नका घेऊ त्यांना शाळेत त्या ठिकाणी क्वारंटाईन करा इकडे करा तिकडे करा माझ्या ज्यावेळेस लक्षात आलं मी गावागावामध्ये फिरलो आणि प्रत्येकाला सांगितलं अरे गावातली मंदिर बांधायचं म्हणल्यानंतर तुम्हाला मुंबईकर लागतात गावातली शाळा बांधायची म्हणलं मुंबईकर लागतात गावातली यात्रा असल्यानंतर मुंबईकर लागतात आणि आज त्यांच्यावर जर वेळ ना तुम्ही त्यांना जर सांगता शाळेचा क्वारंटाईन व्हा ही कोणची पद्धत त्यांना सुद्धा मान सन्मान दिला पाहिजे त्यांना त्या ठिकाणी कुठला त्रास होता कामा नाही काही ठिकाणी तर माझी वाद झाली काही ठिकाणी तर मी त्या ठिकाणी तक्रार की लोकांना आहे माझ्या मुंबईकरांना जर कुणी वेगळ्या पद्धतीची वागणूक दिली तर माझे शिकाटी या भाषेत मी त्या ठिकाणी सांगितलं ज्यावेळेस ज्या वेळेस आपल्या मुंबईकरांना गावाकडे येण्यासाठी वाहनं मिळत नव्हती गाड्या मिळत नव्हत्या त्यावेळेस मी रात्र रात्र ऑफिस चालू ठेवलं आणि कोणी एखादा कार्यकर्ता मला यायचं सांगायचं बघा तुमचं पत्र मिळेल का तुमचं पत्र आमच्या मुंबईवाल्यांना घेऊन जायचं आणि मग ते गावाकडे येणार आहे मी सांगायचो मुंबईला जाऊ नको आणि पुढं जाऊ नको मला नावं दे आमच्या संदीपाने आम्ही ऑफिस रात्रभर ऑफिस चालू ठेवायचो नावं त्या ठिकाणी घ्यायचो आणि त्या आपल्या ज्या झाल्या मुंबईच्या आपल्या सहकार्याला ते ठिक त्या ठिकाणी पीडित पत्र पाठवायचं आणि ते त्या पत्राच्या आधारे कमीत कमी गावाकडे तर यायचे म्हणजे शेवट आपल्या प्रत्येकाला आपण आधार देण्याचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे आधार देणं हे आपलं कर्तव्य असतं अडचणीच्या काळात संकट समय आपण धावून जाणं हे आपलं कर्तव्य असं ते आपण कर्तव्य पार पाडण्याचा नेहमी प्रयत्न करीत असतो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला एक चार, चार, चार वर्षा चार साडेचार वर्षापूर्वी आमदारकीची संधी मिळाली पण ते खऱ्या अर्थाने संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केलेला आहे माझ्या विजयामध्ये सुद्धा मुंबईकरांचा सिंहाचा वाटा हे मी कधी विसरणार नाही कधी विसरणार पण नाही आणि हे सगळंच आहे माझा मुंबईचा प्रत्येक सहकारी माझ्या अडचणीच्या काळात त्या ठिकाणी गावापुरा चार चार आठ आठ दिवस राहिला माझ्यासाठी दोन रुपये खर्च केले आणि सांगितलं नाही माझा माणूस त्या माणसाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे त्याचं खरं जे श्रेय जात असेल मी जे बासष्ट हजार मतांनी निवडून आले त्याचं श्रेय जात असेल ते तुमच्यासारख्या मुंबईकरांना जात असेल कारण माझा मुंबईकर का, माझा या ठिकाणी येणारा काबार कष्ट करणारा माणसाचं माझ्या विकत प्रेमी म्हणजे मी ती कधी विसरू शकत नाही कधी मी रात्री आम रात्री आल्यानंतर रात्री शंभर दोनशे रुपये सुद्धा माझ्या स्वागताला तयार असतात मी ज्या ज्या वेळेस मंत्रालयात मंत्र कामाच्या निमित्ताने येत असतो मी येण्याची जर एखाद्याला क कळालं तर मी आज मुक्का मी येऊ राहिले दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठायच्या आधी चार पाच जण जेवणाचे डबे घेऊन येतात नाही तुम्हाला हॉटेलचं चालत नाही म्हणजे इतकं प्रेम कोणाच्या ना आहे ते प्रेम फक्त आपल्याला शिवते याचा अर्थ मी किती आहे इतकं प्रेम करणारे माणसं या ठिकाणी मला भेटले आणि सगळे वेल सेटल माणसे सगळे एकदम चांगल्या पद्धतीने परिस्थिती असणारे सर्व सहकारी माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्या माझ्यासारखे एका गरीब कार्यकर्त्यावर एवढं प्रेम या ठिकाणी करतात या यापेक्षा वेगळं काय पाहिजे राजकारणात काय कमावलं राजकारणात किती संपत्ती कमावली हे शून्य राजकारणात लोकांच्या हृदयावर किती राज्य केलं लोकांना किती आधार दिला हे सगळ्यात महत्वाचं असतं हे सत्ता संपत्ती हे क्षणिके हे आज ना उद्या जाणारे कुणी राजकारणात अमरपट्टा घेऊन आलेला नाही पण राजकारणात सत्ता नसताना सुद्धा लोकांनी डोक्यावर घेतलं पाहिजे असं तुम्ही सत्ता असताना वागलं पाहिजे सत्ता आल्यानंतर लोकांच्या डोक्यात हवा हो जातील तुम्ही पाहिलं जा जा असेल मला पाच वर्षापूर्वी जे निलेश्लिन केला पाहिलं दहा वर्षापूर्वी जे निलेश्ल केलं पाहिलं ते आज पण पाहतात काय बदल आहे का आपल्या काही बदल नाही राजकारण शून्य हे आमदार की ह्या सगळ्या सत्ता हे शून्य असतात शेवट माझा जीवाभावाचा माणूस महत्वाचा असतो आणि त्या सत्तेचा जेवढा जास्तीत जास्त फायदा माझ्या जीवाभावाच्या लोकांसाठी माझ्या गोरगरीब लोकांसाठी करता येईल त्याचा आपण त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न करीत असतो या सगळ्या गोष्टी याच ठिकाणी मुंबईकरांना आपले मुंबईकर या ठिकाणी म्हणजे गावाकडे सुद्धा आल्यानंतर समाजाची बांधिलकी असणारे सर्व आमचे सहकारी या ठिकाणी काल परवा माझ्या सतीश पाटील साहेबांच्या संस्थेत सुद्धा मला एका कार्यक्रमासाठी आलं म्हणजे मुंबईकर लोकंसुद्धा जे मुंबईकर वाचतील मुंबईचे स्थायिक लोक आहेत ते सुद्धा त्या त्यांचंसुद्धा कधी आपण विसरू शकत नाहीत ते सुद्धा नेहमी आपल्याला आधार देण्याचं त्या ठिकाणी काम करणार माग सुरतान गवारी साहेब आहेत अशा अनेक मान्यवरांचे मी त्या ठिकाणी नाव नाव घेऊ शकतो असे अनेक मान्यवर या ठिकाणी बसलेले आज आपल्या खऱ्या अर्थाने या प्रतिष्ठानच्या पाचशे वर्धापन देण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आले अरे हेच भाग्य आहे मी तर म्हणतो मी कुठल्या पण महाराष्ट्रात फिरत असताना मला असं कधी वाटत नाही का आपण लई नांदेडला लांबालो लय लांब आलो मतदारसंघात फिरण्यासारखंच वाटतं कुठं जा कुठं थांबलं का कमीत कमी शिजोंशी रुपये गोळा वाहतात यापेक्षा वेगळं काय पाहिजे यापेक्षा वेगळं काय पाहिजे त्यामुळं माणसं त्या ठिकाणी आपण जोडण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि माणसं कधी जोडलं तर त्या निस्वार्थी भावनेने प्रेम केलं पाहिजे निस्वार्थी भावनेने त्या ठिकाणी काम केलं तरी आपण लोक आपल्या बरोबर राहत असतात त्यामुळं राजकारणात काय व्हायचं ते होईल बऱ्याच जणांनी तर्कवितर्क काढले काही लोकांना वाटलं कोणीतरी पेपरवाले छापलं की आता विधानसभेचं दोन हजार एकोणीसपर्यंत शिंग मुंबई मधून त्या ठिकाणी फुंकलं म्हणजे आता लोकसभेचे आणि राजकारण हे काय आपलं काय होतं समस्या पहिल्यावर भाग्यशाली किशी कुछ मिळत आहे काय राजोग असल्यानंतर सगळं काही स्वप्नात झोपत असलं तरी मिळालं आणि काय निरातन दिवस आपटले तरी काहीच होत नाही हे पण महत्वाचे ना त्यामुळे होईल बहीण काय व्हायचं ते होईल अरे एवढं मिळालं हेच लय बोनस मिळालं भी भी दि प्रामानिक मी कधी माझ्या स्वप्नात बघितलं नव्हतं की मी ग्रामपंचायत सदस्य होईन म्हणून आमदार झालो माझं साडेचार वर्ष आमदार होऊन झालं तर माझं आज विश्वास स्वप्न मी खरंच आमदार झालो होतं काय मीच कधी कधी मला चिंता घेऊन बघतो हे खरंच चाललं का काय बोल अरे हे सगळं तुमच्यासारख्यांची कृपा आहे तुमच्या सारख्यांचं दुबा आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे एवढं माझी प्रामाणिक मी प्रामाणिकतेने सांगतो ठीक आहे कोणाचा गैरसमज माझ्याबद्दल झाला असेल कधी निश्चित माझं एक काम नाही केलं हे माझं काम नाही केलं कुठलाच माणूस शंभर टिके प्रत्येकाचं समाधान करू शकत नाही तर माझं अंतर्मन सुद्धा सांगितलं मी प्रत्येकाला न्याय देण्यासाठी जीवाचं रान करतो रात्र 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 दिवस त्या ठिकाणी त्या माणसाला न्याय देण्यासाठी काम करतो मंत्रालयात सुद्धा आल्यानंतर दिवस दिवस जेवण करत नाही सकाळी एकदा आठ नऊ दहा वाजता जर मंत्रालय गेलो रात्री आठ वाजता खाली होतो पाच साधं चहाचा कप सुद्धा घेत नाही पण फक्त माझ्यासमोर एकच असतं की माझ्या माणसांना कसा न्याय देत आहे माझ्या प्रत्येकाला कसा आधार देत आहे ज्यावेळेस मतदारसंघात सुद्धा गेल्यानंतर वीस वीस घंटे आपण त्या ठिकाणी काम करतो अरे तुम्ही मला जी संधी दिली त्या संधीचं मला सोनं करता आलं पाहिजे ही भावना यामागे महत्वाची वा असते कारण शंभर टक्के आपण प्रत्येकाचं समाधान करू शकत नाही पण जेवढं आपल्याला करता येईल तेवढं आपण करण्याचा निश्चित त्या ठिकाणी प्रयत्न आपल्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून केलेला आहे त्यामुळे आज या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आज आपल्या सर्व सहकार्यांनी घेतलेला आहे अनेकांना बोलायचं होतं बऱ्याच जणांना मी त्यांची सगळ्यांची माफी मागवतो बऱ्याच जणांची भाषणाचे नाव पण होते पण आता काय करणार तुम्ही सगळे बोलले असतं तर माझं मलाच ऐकावं लागलं असतं नाही माझं ऐकायला का माझ्यामुळे लोक बसणार हे मला खात्री आहे मी मी मगाशी सांगितलं मी काय कमावलं त्यापेक्षा हे लाख मोलाचे माणसं कामावलं हे सगळ्यात आहे आणि एका सुद्धा सतत गाड्या नाही आपलं प्रतिष्ठान आलंच पाहिजे ही फक्त एवढी यंत्रणा आपल्याकडे लोकल लय यंत्रणा आमच्याकडे ती यंत्रणा हे आमचे सगळे जीवाभावाची यंत्रणा आहे ही सगळी स्वाती प्रेम करणारी यंत्रणा आहे तुमच्याकडे असं भाडुत्री यंत्रणा आमच्याकडे काय सगळे आमचे पदर भाकरी घाऊन फिरणार लोक आहेत ना काहीच यंत्र यंत्रणा जोड आहे यंत्रणा गायची यंत्रणा डब्यावरले लोकां तुमच्याकडे नोकरी करणारे लोक ती काही यंत्रणा झाली का त्यांचाच महिन्याचा पगार कट करायचा आणि त्यांना दुखवायचं आपल्याकडे काय आपण त्यांच्याच किशातून घेतो तर तूच कार्यक्रम आहे मला सुद्धा माहीत नाही कोणी काय दिनेश दिनेशला म्हणलं दिनेश कसं आहे तेव्हा काय नाही होतं बरं परत करू होते आपलं तेच नाही झाले आहे का नाही एवढा खरंच कार्यक्रम एवढा चांगला इकडे बक्षीस फार फ्रीज बसून ते काय एखाद्या तर दोन चार कुटुंबाचा संसारच उभा केला तुम्ही डायरेक्ट म्हणजे खरंच इतकं मोठं नाही तर बऱ्याच वेळा आता सध्या एखाद्या राजकीय पोट त्याचा कार्यक्रम म्हणलं तर लोकांचे तोंड वाचलेले आहेत बरोबर आहे ना पठले साहेब आपलं बाबतीत आहे आपली सगळी यंत्रणा चुकात असते म्हणजे सगळ्यांना माहिती मा आहे याच्या गरज काय म्हणजे खरं हे माझे आई वडील बसलेले मी तर याच्यात जर शब्द गोटा असला ना तर माझ्याला समजून जाईल निलेश लिंकेने उद्या काय होईल मला माहीत नाही पण आजपर्यंत मी आमदार झाल्यापासून जे जगलो असेल ना ते शंभर टक्के नाही शंभर टक्के समाजासाठी जगलो असून एक रुपया कधी घरापर्यंत नाही न्यायला सगळ्यांना माहीत नाही एक रुपये घरापर्यंत न्यायला नाही कोणी कधी कधी आरोप करीत असेल कोणी याची इकडे जमीन आहे तिकडे जमीन आहे अहो अवकाश आमचा दादा दळवी बिचारा दादोदळी मी आमदार झाल्यापासून स्वतः माझ्या बरोबर गाडी चालवायचं काम करतो निसता गाडी चालवायचं काम करीत नाही स्वतः डिझेल टाकतो हे आमचा उद्या असेल तुम्हाला गर्भ श्रीमंत नाही असे लाख मुलं ते माणसं कमावले भरून हे ने की सगळं चालतंय त्यामुळं मला कधी चिंता नाही मी तो म्हणतो कधी कधी अरे किती कमावण्यापेक्षा लोकांना लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे लोकांच्या साठी काहीतरी केलं पाहिजे लोकांच्या हृदयावर राज्य केलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं असतं दिर्ग नाही <laughs> तर आम्ही आमदार लोक कधी एका बसल्यानंतर आमदार लोकांनी स्पर्धा लागत किती झाली आतापर्यंत किती झाले मिळून मला इतर तुमचं आमचं काय नाही हो म्हण आमचं तर बँकेचा <laughs> अकाउंट ते सुद्धा कधी कधी प्रॉब्लेम येतो आमचं डिझेल टाकायला सुद्धा प्रॉब्लेम असतो पण चालताय अरे काय तुम्ही असलं कायला पैसे लागतात सांगा ना पैसेवाल्याला घाम फुटला आहे आप आपल्याकडे बिगर पैसेवाला त्याच्यापेक्षा काय पाहिजे हां पैसे होले तर पैसे आल्यानं पैसे बिगर पैसेवाले तर एवढं फार घाम फुटलाय त्यांना झोप लागत नाही काहीच होत नाही का नाही हे शेवट महत्वाचं आहे अरे हे पैसे बिसे काही नाही कोविडमध्ये ज्याला जगायचं ना आयुष्यात त्यांनी कोविडचं अनुकरण करा ठाण्याला पंधराशे कोटी रुपयाची प्रॉपर्टी असणारा नगरसेवकाच्या अंत्यविधीला कोणी नव्हतं अंत्यविधीला कोणी नव्हतं कित्येक लोक मी कोविडच्या काळात मध्ये आपल्या कोविड सेंटरला होते मी त्यांना कोविड झाल्यानंतर मला फोन आला अरे माझ्या आई वडिलांना कोविड झाला बेड ऐका आपल्याकडं मी मला काय अडचण नाही बेड आहे पाठवून द्या दुसऱ्या मिनिटात मला फोन आला दुसऱ्या मिनिटात लगेच फोन आला पण गाडी काय अँबुलन्स घरी पन्नास लाख रुपयाची गाडी साहेब मी अनुभवलेलं घरी पन्नास लाख रुपयाची गाडी आणि पोराचा फोन आला आईबापाला नेहाला गाडी नाही ने आम आमच्याकडे अँबुलन्स पाठवून टाकता हे कशासाठी हे सगळं हे जे आपण म्हणतो ना हे माझं माझं हे सगळं शून्य हे सगळं म्हणजे ज्याला आयुष्यात पुढं कसं जगायचं ना त्याने कोविडचं अनुकरण करा कोविडमध्ये कित्येक लोकांना पाहिलं आपण अरे एखाद्या बायकोला कोविड झाल्यानंतर नवरा डबा घेऊन शोधण्या आला नवऱ्याला कोविड झाल्यानंतर बायको डबा घेऊन शोधण्या आली आणि आई आईबापाला कोविड झाल्यानंतर नीट झाल्यानंतर आम्ही सांगत होतो तुम्हाला डिचार्ज करायचं तुम्ही जाता का ते नाही तर नाही कोर्ग उद्या येते कोर्ग आलं सुद्धा नाही यायला म्हणजे एवढी माझ्याकडचं मी त्या कोविडवरली माझी डॉक्युमेंटरी अनुभव खऱ्या अर्थाने पाहा तुम्ही कोविडमध्ये आपण जे काम केलं ते पाहा म्हणजे ज्याला आयुष्यात जा जगायचं नाही त्यांनी कोविडचं अनुकरण केलं आमचे गोविंद शेत मला कायम सांगतात कोविड झाल्यानंतर पहिलं त्यांच्या जा क्वॉटर जाऊन बसणार आम्ही माणूस असं पहिला असे कित्येक लोक आहेत मी एकतीस हजार लोकांना डिस्चार्ज केलं साहेब आठ अठ्ठावीस ते एकोणतीस हजार लोकांची गळा भेट घेतली असं आस, घेतली असत पण मी निस्वार्थी भावनेने सेवा केली म्हणून मी मला अदृश्य इन्फॉर्मेशनाची शक्ती त्या परमेशनाच्या शक्ती मला त्या ठिकाणी सुरक्षित होतं ज्यावेळेस कोविड आल्यानंतर मी वैष्णोदेवीला दर्शनाला होतं आमच्या काही सहकार्य होतं मला त्या ठिकाणी एक फोटो आला आपल्याकडे व्हिडिओ फोटो आला मी उल्हास जम्मूला मुक्कामी होतो आणि फोटो आला बेचाळीस डेस मोठे एका लाईन मध्ये दळत असताना तो फोटो मी पाहिला आणि रात्रभर मी बसून राहिलो मी म्हणाले मी कधी उडून माझ्या लोकांचा माझ्या लोकांचं संरक्षण करील अकरा एप्रिल काही तारीख होती आणि चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी आपण कोविड सेंटर चालू केलं आणि त्या कोविड सेंटरच्या माध्यमातून एकतीस हजार लोकांना उपचार देऊ शकलो आणि ज्या दिवशी कोविड सेंटर चालू झालं मी सकाळी उठलो आणि आई वैष्णोदेवीचं दर्शन घेतलं आणि सांगितलं की हा देह निलेश तुला मी अर्पण करतो मी माझ्या लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी चालल तुला काय करायचं ते कर आणि त्या दिवशी कोविड सेंटरमध्ये पाऊल टाकला कुठला मागला कुठला विचार नाही केला मला सुद्धा माहीत होतं की माझा शेवट यातच होणार आहे पण माझा शेवट झाल्याला चालन तर माझ्या लोकांना मी सुरक्षित ठेवण्यासाठी शेवटच्या स्वसापर्यंत लागणार ही माझ्या मागच्या ठिकाणी भूमिका होती ही भूमिका होती पण निस्वार्थी भावनेने काम केलं माझ्या लोकांचा आधार देण्याचं काम केलं म्हणून परमेश्वराची शक्ती असते त्या परमेश्वराच्या शक्तीने त्या ठिकाणी मला सुरक्षित ठेवलं कारण म्हणून आपण आपल्या मतदारसंघाने एकवीस हजार लोकांना उपचार देऊ शकलो त्यामध्ये कुठल्या जातीचा विचार केला नाही कुठल्या पंथाचा विचार केला नाही कुठ कुठल्या मतदारसंघाचा विचार केला नाही कर्नाटकचं पेशंट असेल तर त्या ठिकाणी घरातलं पेशंट असल्यासारखा उपचार दिला म्हणजे शेवट लोकप्रतिनिधी याचा अर्थ काय असतो ज्यावेळेस संकटित कुटुंबावर संकट येतं आपल्या समाजावर संकट येतं त्यावर संकट समज धावून जाणारा लोकप्रति प्रतिनिधी असतो लोकप्रतिनिधीचा असतो कुटुंब प्रमुख असतो म्हणजे कुटुंब प्रमुखांची जबाबदारी पार पाडण्याचं नेहमी त्या ठिकाणी काम केलं अनेक संकट असो अनेक आपल्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे म्हणजे खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी इतक्या संख्येने या ठिकाणी आमच्या माता भगिनी जमल्या आमचे सर्व या ठिकाणी सहकार्याने इतका अतिशय चांगला कार्यक्रम केला त्यामुळं सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो आणि आमच्या या पंढरीच्या पांडुरंगाला प्रार्थना करतो की जर सध्याच्या परिस्थितीत समाजा, समाजा जाती जातीमध्ये जो वेगळ्या पद्धतीने या समाजामध्ये भावना निर्माण झालेले आहेत ते कुठं तरी थांबलं पाहिजे म्हणजे सध्या म्हणजे कधीकधी विचार आपण करतो की अरे कुठं हे जाणार आहे कुठं हे जाणार आहे मुळं शेतकऱ्यांच्या मालाच्या बाबतीतसुद्धा कधीकधी शेतकऱ्यांची नाराजी आमचे उद्योजक लोकांची सुद्धा आपण नाराजी त्या ठिकाणी पाहत असतो मुळे माझ्या सर्व बांधवांना सुखी समाधानी केली मीच हीच प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा आमच्या सर्व सहकाऱ्यांना चांगला कार्यक्रम केला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि आमचे पुरस्कार हे खऱ्या अर्थाने आमच्या तालुक्याचे भूषण असणारे मा मान्यवर या ठिकाणी तुम्हाला पुरस्कार भेटला म्हणजे आम्हाला खऱ्या अर्थाने समाधान आहे की तुमच्या तारखांचा सत्कार आम्ही या ठिकाणी या व्यासपीठावर तालुक्याच्या परिवारा एका परिवाराच्या कार्यक्रमाचा व्यासपीठाव झाला त्याबद्दल सुद्धा एक उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो आणि सर्वांना विनंती आहे की जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका आणि ज्या गावाकडल्या ज्या गाड्या आलेल्या आहेत माझ्या सगळ्यांना विनंती की प्रत्येकजण घरी पोहोचल्यानंतर मला एक साधा टेक्स्ट मेसेज करा ही सर्वांना विनंती करतो यानंतर काय ते बक्षीस आहे ना